नमस्कार, मी रोहिणी, Dwarkamai Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त खमंग आणि अगदी झटपट होणारे सांडगे तयार करणार आहोत आणि तितकेच ते चविष्टसुद्धा होतात. तर हे सांडगे कसे तयार करायचे ते बघूया. तर सांडगे तयार करण्यासाठी सर्वात पहिले आपण इथे एका पातेल्यामध्ये 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेणार आहोत. त्याचसोबत 1 वाटी मटकीची डाळ आणि 1 वाटी मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे. डाळींमध्ये कधी खडे असतात तर ते स्वच्छ निवडून डाळी आपल्याला घ्यायच्या आहेत. आता सर्व डाळी आपण पातेल्यामध्ये टाकून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकून या डाळी आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण का डाळींवरती कधी-कधी खूप जास्त पावडरसुद्धा असू शकते, त्यामुळे डाळी आपल्याला 2-3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. ही सांडग्यांची रेसिपी अगदी झटपट होते आणि आपण फक्त या 3 डाळी जरी आपण मिक्स करून सांडगे तयार केले तरीसुद्धा ते खूप चविष्ट आणि खमंग असे होणार आहेत. तर आता स्वच्छ आपण हे डाळी अशा हाताने चोळून धुवून घेतल्यानंतर हे सर्व पाणी काढून टाकायचं आणि नंतर 2-3 पाण्याने अजून हे धुवून नंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळी व्यवस्थित बुडून वरती 2 इंच पाणी येईल एवढं यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता पातेल्यावरती झाकण ठेवून या डाळी आपण रात्रभर भिजवून घेणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण यावरचं झाकण काढलेलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही डाळी छान अशा भिजलेल्या आहेत. म्हणून डाळी भिजवत असताना त्यावरती पाणी थोडंसं जास्तच टाकायचं, म्हणजे व्यवस्थित डाळी भिजल्या जातात. आणि हे बघा डाळी मस्त भिजलेल्या आहेत इथे. आता हे आपल्याला हे जे पाणी आहे ते संपूर्ण काढून टाकायचं आहे. हे पाणी काढून टाकून नंतर एका पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला चाळणीवरती निथळून घ्यायची आहे, कारण का डाळ वाटत असताना आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात नको आहे, त्याच्यामुळे डाळ व्यवस्थित अशी चाळणीवरती निथळून घ्यायची. आता इथे डाळी चाळणीवरती काढून झाल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही डाळी छान अशा कोरड्या झालेल्या आहेत, खूप जास्त पाणी राहिलेलं नाही याच्यामध्ये आणि संपूर्ण पाणी निघालेलं आहे बघा. तर आता या डाळी आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हे थोडे थोडे टाकून आपण वाटून घेणार आहोत. वाटत असताना खूप जास्त बारीक असे पेस्ट करायची नाही, तर थोडंसं असं जसं रवा असतो त्याप्रमाणे हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे खूप जास्त त्याचं पीठ करायचं नाही, तर थोडंसं रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. आता ही वाटलेली डाळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि जे शेवटी आपण डाळ वाटून घेणार आहोत त्यामध्ये टाकायचे आपल्याला 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं. लसूण आणि जिरं डाळ वाटत असतानाच टाकल्यामुळे सांडगे छान असे खमंग होतात, त्यामुळे लसूण आणि जिरं अवश्य टाका. तर आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे पण आपण जाडसरच वाटून घेणार आहोत. वाटलेली डाळ आपण यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये टाकायचे आपल्याला 3 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ. इथे जे मी ही मिरची पावडर टाकलेली आहे ती बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे, ती खूप जास्त तिखट नसते. जर तुम्ही तिखटवाली मिरची पावडर घेत असाल तर थोडीशी कमीच घ्या किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, म्हणजे तुम्ही तिखट कसं खाता त्याप्रमाणे. त्याचसोबत टाकलेले आहे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
इथे आपण एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे. तर हे बघा, हे पीठ आपलं एकदम बरोबर आहे. जर आपण डाळीमध्ये पाणी जरा जरी जास्त ठेवलं तर हे पीठ पातळ होऊ शकतं आणि पीठ पातळ झालं तर मग सांडगे व्यवस्थित तोडले जात नाहीत. तर इथे आपण व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला साधारण अर्धा तास असंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे त्यामधील मसाले छान असे मुरले जातात आणि पीठही छान फर्मेंट होतं. तर इथे अर्ध्या तासानंतर बघू शकता तुम्ही पीठ छान भिजलेलं आहे आपलं. आता आपण सांडगे तोडायला घेऊया. तर सांडगे तोडण्यासाठी मी ते एका बेडशीटवरती प्लास्टिक अंथरून घेतलेलं आहे आणि आता इथे मी हाताला पाणी लावून हातावरती थोडासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि मधोमध ते बोटावरती पीठ हे घ्यायचं आहे बघा, अशा लांबट गोळा करून आणि अंगठ्याने आपल्याला हे असे सांडगे तोडायचे आहेत. हे बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि अगदी छोटे छोटे सांडगे आपल्याला तोडायचे आहेत. खूप जास्त मोठे जर आपण सांडगे तोडले तर वाळण्यासाठी खूप जास्त दिवस लागतात आणि त्याचसोबत जर ते व्यवस्थित वाळले नाही तर आतून ते कच्चे राहतात आणि मग लवकर खराब होतात. त्यामुळे सांडगे तोडत असताना थोडे छोटे छोटेच तोडून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता सर्व सांडगे तोडून झालेले आहेत. आता हे आपण 2 दिवस उन्हात वाळवून घेणार आहोत. पहिल्या दिवशी मी फॅनच्या हवेखालीच ठेवलेले आहेत आणि नंतर 2 दिवस वाळवून घेणार आहे उन्हामध्ये. तर आता इथे 2 दिवस उन्हामध्ये वाळवून झाल्यानंतर सांडगे छान असे वाळलेले आहेत बघा, मस्त खमंग असे हे सांडगे झालेले आहेत. तर या सांडग्यांची भाजी पण खायला खूप मस्त लागते. तर हे सांडग्यांची भाजीची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की शेअर करेल. तर हे सांडगे खूप मस्त झालेले आहेत. घरात जर भाजीला काही नसेल तर अशा वेळेस सांडगे जर घरात असतील तर पटकन तुम्ही त्याची भाजी बनवू शकता. फक्त थोड्याशा तेलावरती तव्यामध्ये जर हे सांडगे भाजून खाल्ले तर ते सुद्धा खूपच मस्त लागतात. तर अशी आपली झटपट अशी सांडग्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला पण विसरू नका. त्याचसोबत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया अशाच एका वाळवणाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि हां, आपल्या चॅनलवरती वाळवणाच्या रेसिपीची सिरीज चालू आहे, तर सर्व रेसिपीज तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. धन्यवाद.